Police भरतीची तयारी करायची आहे, पण खर्चाचं टेन्शन आहे. बीके करिअर अकॅडमीमध्ये TRTI मार्फत अनुसूचित प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी म्हणजेच एस टी विद्यार्थ्यांसाठी मोफत शैक्षणिक व मैदानी प्रशिक्षण, तसेच दरमहा दहा हजार रुपये व बारा हजार स्टेशनरी रक्कम असे सहा महिन्यात बहात्तर हजार रुपयांचा लाभ. फॉर्म फिलिंगपासून ते तयारीपर्यंत बीके करिअर अकॅडमी तुमच्यासोबत आहे. Police युनिफॉर्म घालायचं स्वप्न आता सहज पूर्ण करा आणि बीके करिअर अकॅडमीमध्ये ॲडमिशन घ्या.
P S I, S T I आणि ए एस ओ यासारखे पदे मिळवायचे आहेत, तेही मोफत प्रशिक्षणासहित. बीके करिअर अकॅडमीमध्ये तुम्हाला TRTI मार्फत याचे प्रशिक्षण दिले जाणार आहे. हे प्रशिक्षण एस टी कॅटेगरीच्या मुलांसाठी दिले जाणार आहे. तसेच मैदानी परीक्षा व लेखी परीक्षा यांचे प्रिपरेशन यामध्ये करून घेतले जाणार आहे. तुम्हाला यामध्ये प्रतिमहा दहा हजार रुपये तसेच बुक्स आणि नोट यासाठी बारा हजार रुपये असे सहा महिन्यांचे बहात्तर हजार दिले जाणार आहे. बीके करिअर अकॅडमी मध्ये तुम्हाला फॉर्म फिल करून दिला जाणार आहे, त्यामुळे तुम्हाला सायबर कॅफे मध्ये जाण्याची गरज नाही. तुमच्या सरकारी नोकरीच्या स्वप्नांसाठी बीके करिअर अकॅडमी हे एक योग्य ठिकाण आहे. त्यासाठी तुम्ही दिलेल्या नंबरवरती आजच संपर्क साधा.
शिक्षक होण्याचं स्वप्न आहे तर टी ई टी पास करणं हा पहिला पाऊल. बीके करिअर अकॅडमीमध्ये TRTI मार्फत अनुसूचित एस टी कॅटेगरीसाठी टी ई टीसाठी मोफत शिक्षण आहे व दहा हजार दरमहा विद्यावेतन आहे व त्यासोबतच स्टेशनरीसाठी बारा हजार दिले जातात. म्हणजे सहा महिन्यातील एकूण बहात्तर हजाराचा लाभ होतो. इथे फॉर्म भरण्यापासून ते परीक्षेपर्यंतचा संपूर्ण मार्गदर्शन इथेच केले जाते. टी ई टी परीक्षेत उत्तीर्ण होण्यासाठी बीके करिअर अकॅडमीला खाली दिलेल्या क्रमांकावर आताच संपर्क साधा.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी B K education and welfare सोसायटीच्या वतीने आपणासमोर एक अर्ज कसा करावा याकरिता हा व्हिडिओ घेऊन येत आहे. तर आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था पुणे यांचे मार्फत अनुसूचित जमातीतील म्हणजेच एस टी प्रवर्गातील येता येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शासनाने पूर्व प्रशिक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम सुरू केलेला आहे. तर महाराष्ट्र शासनाने TRTI अंतर्गत P S I, S T I, A S O, T E T तसेच सैन्य व पोलीस व सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर ह्या विविध प्रकारच्या परीक्षेचा लाभ कसा घ्यायचा यासाठी आम्ही हा व्हिडिओ बनवत आहोत. तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी ही आपल्यासमोर जी वेबसाईट दिसते, म्हणजे आपल्याला हायलाईट केलेली आहे C P E T P dot T R T I dash Maharashtra dot in यावरती जाऊन हा अर्ज करायचा आहे. पण ह्या अर्ज करण्याच्या अगोदर आपणास मी सांगू इच्छितो की ही योजना काय आहे? सैन्य व Police Bharti पूर्व प्रशिक्षण असेल किंवा P S I S T I assistant असेल किंवा टी ई टी प्रशिक्षण असेल, तर सर्व उमेदवारांकरिता महाराष्ट्र शासनाने ही योजना राबवली आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांनी एक तयारी करावी आणि या विविध परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळावं. ही सहा महिन्यांसाठी प्रशिक्षण असणार आहे. तर ह्या प्रशिक्षण दरम्यान सर्व विद्यार्थ्यांना महाराष्ट्र शासनाकडून दहा हजार रुपये प्रतिमहा असं सहा महिन्याकरिता साठ हजार रुपये तसेच बारा हजार रुपये प्रशिक्षण किंवा शैक्षणिक साहित्यांकरिता उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्याबाबत इथे वेबसाईटवरती माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. अर्ज कसा भरावा, त्याची पात्रता काय आहे, हे हे पाहिल्यानंतर आपल्याला सर्व पदांकरता अर्ज करायचा असेल तर ह्या वेबसाईटवर जायचं आहे, C P E T P dot T R T I dash Maha dot in यावरती गेल्यानंतर आपणास अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याकरिता आपण कॅन्डिडेट लॉग इनवरती जायचं. कॅन्डिडेट लॉग इनवरती गेल्यानंतर रजिस्टर here इथे क्लिक करायचं. मग आपण या पद्धतीमध्ये अर्ज करू शकतो. तर इथे पुन्हा एकदा मी तुम्हाला परत एकदा सांगतो. इथे गेल्यानंतर लॉग इनवरती जायचं आहे. लॉग इनवरती गेल्यानंतर इथे रजिस्टर here इथे जायचं आहे. त्यानंतर तुमचं नाव टाकायचं, मिडल नेम टाकायचं, फर्स्ट नेम लास्ट नेम टाकायचं आणि हे टाकत असताना तुमचं वयाची शहानिशा करून घ्यायची. सतरा पॉईंट पाच वर्ष ते एकवीस वर्षामध्ये तुम्ही बसत असाल तर तुम्हाला Police भरतीसाठी अर्ज करता येईल आणि बाकीच्या इतर परीक्षांसाठी महाराष्ट्र शासनाच्या नियमाप्रमाणे आपल्याला अर्ज करता येईल. जर एज पूर्ण नसेल तर त्यामध्ये इनव्हॅलिड एज क्रायटेरिया असेल. इथे डेट ऑफ बर्थ टाकायची तुम्हाला. डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर पुढे जायचं आहे, तुम्हाला ईमेल I D टाकायचा आहे. ईमेल I D टाकल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी ईमेलला येईल. त्यानंतर दुसरा ओ टी पी, तो ईमेलचा ओ टी पी इथे टाकून व्हेरीफाय ओ टी पी म्हणायचं आहे. व्हेरीफाय ओ टी पी झाल्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मो तो ओ टी पी यायला थोडा वेळ लागेल, तर तुम्ही तो थोडा वेट करायचा, तो ओ टी पी टाकून द्यायचा आणि व्हेरीफाय म्हणायचं. त्यानंतर मोबाईल नंबर टाकायचा. मोबाईल नंबरवर तुम्हाला ओ टी पी येईल, तो ओ टी पी पुन्हा एकदा व्हेरीफाय करायचा आहे आणि मग तुमच्या लक्षात राहील असा पासवर्ड इथे टाकायचा आहे. ओ टी पी कन्फर्म केल्यानंतर पासवर्ड टाकायचा. पासवर्ड टाकल्यानंतर तुम्ही इथे I am not robot इथे क्लिक करायचं आणि रजिस्टर म्हणायचं आहे. म्हणजे इथे तुमची रजिस्ट्रेशन प्रक्रिया पूर्ण होती मित्रांनो. हा रजिस्ट्रेशनचा भाग झाला. आता आपण लॉग इनच्या भागाकडे वळणार आहोत.
मित्रांनो, कॅन्डिडेट लॉग इनमध्ये आत्ताच तुम्हाला ओ टी पी येऊन जो ईमेल I D आपण दिलेला होता तो ईमेल I D टाकायचा आहे. तुम्ही जो पासवर्ड टाकला होता तो पासवर्ड घ्यायचा आहे आणि तो पासवर्ड टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर चुकीचं जर पासवर्ड असेल, चुकीचा ईमेल I D असेल तर तुमचं लॉग इन होणार नाही आहे. आणि लॉग इन झाल्यानंतर आपण पुढच्या टप्प्यात जाणार आहोत. हां, झालं. तर लॉग इन करण्याच्या अगोदर आपल्याला सगळं हे चेक करायचं. हे चेक केल्यानंतर आपण एक आपल्या लॉग इन पोर्टलमध्ये एंट्री करतो. त्यानंतर त्यानंतर आपल्याला पुढे ॲप्लिकेशन फॉर्मचा पार्ट वन बघणार आहोत आपण. ॲप्लिकेशन पर्सनल डिटेल्स बघायचे आहेत. पर्सनल डिटेल्समध्ये आपल्याला सर्वात पहिले फोटो अपलोड करायचा आहे. फोटोमध्ये ज्याची साईज पन्नास के बी ते शंभर के बी असेल ते अगोदरच करून ठेवायचं आहे आपल्या लॅ लॅपटॉपमध्ये म्हणा, मोबाईलमध्ये म्हणा, इथे ॲडजस्ट करून ते टाकायचं आहे दोन्ही. ते टाकल्यानंतर तुम्ही पुढं तुम्हाला जसंच्या तसं नावं डिटेल्स पूर्वी रजिस्ट्रेशन करताना येईल, बाकीचा माहिती भरायची आहे. तुमचं जर न लग्न झालेलं असेल महिलांचं, त्याच्यामध्ये नाव बदल झालेला असेल तो टाकायचा आहे. वडिलांचं पूर्ण नाव टाकायचं सर्वांनी. त्यानंतर पुढे मदर्स फुल नेम टाकायचं, मिडल नेम, सर सरनेम. त्यानंतर ईमेल I D जसेच तसं अल्टरनेट मोबाईल नंबर कंपल्सरी आहे. त्यानंतर तुम्हाला जेंडर मेल फिमेल असेल ते टाकायचं आहे. त्याचप्रमाणे फिमेल रिझर्वेशन टाकायचं, येस किंवा नो तुम्ही म्हणू शकता. फिमेल असेल तर येस म्हणायचं, नसेल तर नो म्हणायचं. त्यानंतर पुढे जायचं आहे. तुम्ही गव्हर्नमेंट एम्प्लॉई असाल तर येस म्हणा, नसाल तर नाही म्हणा. ऑर्फन असेल, अनाथ असेल तर अनाथ असेल तर येस म्हणायचं. त्या अनाथ कोणत्या कॅटेगरीमध्ये येते ते टाकायचं आणि पुढे जायचं. म्हणजे हा फॉर्म इथे हा पहिला टप्पा पर्सनल इन्फॉर्मेशनचा संपतोय. त्याच्यानंतर आता आपण हे हे सेक्शन झालं तर आपल्याला पुढे पुढच्या सेक्शनमध्ये जायचं आहे. पुढच्या सेक्शनमध्ये जात असताना आपल्याला दुसरी प्रक्रिया बघायची आहे, जेणेकरून ॲप्लिकेशन ॲड्रेस डिटेल्स त्याच्यात टाकायचे. ॲड्रेस डिटेल्स टाकत असताना जो आपल्याकडे ॲड्रेस असेल तो टाकायचा, पिनकोड टाकायचा. पिनकोडप्रमाणे त्या पिनकोडला जे अटॅच असतील ते गावं येतील आणि ते ते गावांची डिटेल्स इथे भरायचं. मोस्टली तुम्ही वरचा आणि खालचा ॲड्रेस जर सेम असेल त्याच्यावर टिक करा आणि पुढील टप्प्यामध्ये जाऊन पुढे तुम्ही सेव्ह करून पुढे जा. ए टी सी ऑफिस महाराष्ट्रामध्ये चार ए टी सी ऑफिसेस आहेत की जसं नाशिक, ठाणे, अमरावती आणि नागपूर ते ए टी सी ऑफिस टाकायचे आहेत. आपल्याला पहिलं सिलेक्ट करताना एक्झामिनेशन सेंटर हे नाशिक टाकायचं आहे आणि मग दुसरं तुम तुम तुमच्या जवळ जे जे जिल्हे येतील त्या जिल्ह्यांचं टाकून पुढे कन्फर्म करून पुढे जायचं. त्याचप्रमाणे सेव्ह अँड नेक्स्ट. मग पुढच्या टप्प्यात गेल्यानंतर आपल्याला पुढील क्वालिफिकेशन डिटेल्स टाकायचे आहेत. क्वालिफिकेशन डिटेल्स टाकत असताना दहावी, बारावी आणि ग्रॅज्युएशन ह्या ॲप्लिकेशन फॉर्म्समध्ये क्वालिफिकेशन डिटेल्स टाकत असताना दहावी, बारावी आणि ग्रॅज्युएशन, दहावी आणि बारावी हे Police भरतीसाठी मॅन्डेटरी क्वालिफिकेशन आहे, कंपल्सरी म्हणजे अनिवार्य आहे. आणि पदवी ही P S I, S T I N A S ओसाठी आहे. तर टी ई टीसाठी ज्या जे विद्यार्थी बी एड किंवा डी एड करत आहे त्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या त्या शिक्षणाची माहिती भरून पुढे सेव्ह अँड नेक्स्ट म्हणायचं, जेणेकरून आपल्याला अर्ज करणं योग्य होईल. ते करत असताना तुम्हाला ॲड मोरमध्ये जायचं आहे. पुढचं एज्युकेशन टाकत असताना पुढे जायचं, सेव्ह अँड नेक्स्ट म्हणायचं आणि पुढच्या टप्प्यामध्ये फॉर्म भरायचा आहे, जेणेकरून अदर डिटेल्समध्ये आपल्याला तो अर्ज करावा लागेल. अदर डिटेल्समध्ये जो योग्य ती माहिती टाकायची आहे. तुम्ही डोमासाईल महाराष्ट्राचं असलंच पाहिजे, तिथे येस म्हणायचं आहे. डोमासाईल सर्टिफिकेट असेल तर तो डोमासाईल सर्टिफिकेट अवेलेबल असलं पाहिजे. जर अवेलेबल नसेल तर तुम्हाला ते अर्ज करता येणार नाही. मग डोमासाईल बारकोड नंबर इथे टाकायचा आहे आपल्याला. त्याचप्रमाणे पुढे कास्ट डिटेल्स टाकायचे आहे. कास्ट डिटेल्समध्ये देखील आपल्याला ते रिक्वायर्ड आहे, जिथे स्टार दिसतात तिथे रिक्वायर्ड आहे आणि ते डिटेल्स टाकायचे. त्याचप्रमाणे कास्ट सर्टिफिकेट, त्या कास्ट सर्टिफिकेटचं बारकोड, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातनं कास्ट सर्टिफिकेट काढलं, त्याचप्रमाणे त्याचा तालुका कोणता, इश्युइंग अथॉरिटी म्हणजे जिथे कास्ट सर्टिफिकेट सही असते त्याच्या खाली असं लिहिलं असं sub divisional magistrate, assistant collector, त्यांचे डिटेल्स टाकायचे आहे. पुढे व्हॅलिडिटी असेल तर येस म्हणायचं, नसेल तर नो म्हणायचं. जर व्हॅलिडिटी असेल तर ते कास्ट व्हॅलिडिटी डिटेल्स सगळे टाकायचे, त्यांचा बारकोड टाकायचा आणि त्याच्यानंतर उत्पन्नाचे डिटेल्स टाकायचे. उत्पन्न किती आहे तुमचं, इन्कम सर्टिफिकेट कोणी बारकोड टाकायचा. इश्युइंग अथॉरिटी नेहमी तहसीलदार असेल तहसीलदार टाकायचा. ज्या जिल्ह्यातनं काढलेलं आहे त्या जिल्ह्याचं नाव आणि तालुक्याचं नाव टाकायचं आणि सेव्ह अँड नेक्स्ट म्हणायचं आणि मग आपण पुढच्या टप्प्यात जाऊन ते भरणार आहोत सेव्ह अँड नेक्स्ट म्हणून.
तर त्यानंतर आपल्याला अपलोड डॉक्युमेंट्समध्ये शेवटच्या आणि महत्त्वाच्या टप्प्यामध्ये जायचं आहे विद्यार्थ्यांना. जर ॲप्लिकेशन फॉर्म भरत असताना आपण अपलोड डॉक्युमेंट्समध्ये गेल्यानंतर आपल्याला आपली sign, Aadhaar card, domicile, caste certificate, caste validity, income certificate हे सगळे अर्ज आपल्याला अपलोड करत असताना त्याची साईज ही पन्नास के बी ते अडीचशे के बी असली पाहिजे. दहावीचं मार्कशीट, बारावीचं मार्कशीट, त्याचप्रमाणे तुम्ही डिप्लोमा असेल तर डिप्लोमाचं, ग्रॅज्युएशन असेल तर ग्रॅज्युएशनचं, तुमच्या नावात जर बदल तुम्ही यस म्हटलं असेल तर तिथे नावात काय बदल केला त्याचं सर्टिफिकेट, अनाथा अनाथमध्ये यस म्हटलं असेल तर त्याचं सर्टिफिकेट इथे अपलोड करायचं आहे. सगळ्यांची साईज ही दोनशे के बीपर्यंत असली पाहिजे. ते झाल्यानंतर तुम्ही फायनल सबमिशन करायचं आहे आणि पुढील टप्प्यात जायचं आहे, जेणेकरून आपल्याला पुढील अर्ज भरता येईल. त्यानंतर आपण जाणार आहोत स्कीमकडे. ॲप्लिकेशनमध्ये सिलेक्शन करत असताना स्कीम सिलेक्शनमध्ये जायचं. स्कीम काय आहे, कोणती कोणती करणार आहोत आपण. आता तुम्हाला प्रायोरिटी एक द्यायची, दोन द्यायची, तुम्ही अर्ज करताना किती स्कीमला अर्ज केला आहे ते बघायचं. प्रायोरिटी एक द्यायची, सबमिट आणि लॉक म्हणायचं आहे पुढे. इथे सबमिट आणि लॉक म्हणत असताना तुम्हाला इथे apply here, details submitted, lock, okay आणि ॲप्लिकेशन सबमिटेड, डाउनलोड फॉर्म. हा असा फॉर्म डाउनलोड होतो आणि मग तुम्हाला आता अजून काही थोडेसे बदल झालेले आहेत. तुम्हाला application scheme submit form submit करत असताना ईमेलवर आणि मोबाईलवर पुन्हा ओ टी पी येईल, पुन्हा टाकायचे. सबमिट झाल्याशिवाय तुमचा अंतिम अर्ज सबमिट होत नाही. तर हे B K educational welfare society, B K career academy शासनाने प्रशिक्षणासाठी निवड केलेली आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी ह्या संस्थेला प्रथम क्रमांक देऊन, पसंती क्रमांक देऊन आपण इथे प्रशिक्षणाचा लाभ घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जरी काही प्रॉब्लेम येत असेल तर आमची टीम आपला सर्वांना फॉर्म भरून देईल. हे स्क्रीनवर दिसणाऱ्या पत्त्यावर किंवा मोबाईलवर संपर्क साधून तुम्ही हा अर्ज भरू शकता. धन्यवाद.